बहु ज्वारी बाजरी मिस सिरियल्स ग्राईंड एव्हरीथिंग हियरेम आटा चक्की टँग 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 टॅन टँग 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 जीकेम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 टॅंग सातारा जिल्हा हा शिवरायांची राजगादी म्हणून म्हटलं जात मराठ्यांची राजगादी म्हणून म्हटलं जात झालंय कसं तुम्हाला सांगू का सातारा जिल्हा हा शिवरायांचा जिल्हा मग त्या शिवरायांच्या बद्दल कुणी टीका टिकणी करायचं आणि सातारा कारण मू घेऊन गप्प बसायची अशा अवस्था झाली कुणी यायचं आणि शिवाजी महाराजांची शंभू महाराजांची बाबासाहेबांची सावित्रीबाईची बदनामी करायचं निघून जायचं पण आम्ही मात्र झाली निघून सांगायचं सातारा जिल्हा मराठ्यांची राजधानी आहे सातारा जिल्हा शिवरायांचा जिल्हा आहे सातारा जिल्हा जिल्हा आहे अजिबात नाही सातारा जिल्हा हा जुगाऱ्यांचा जिल्हा आहे सातारा जिल्हा हा मटकेवाल्याचा जिल्हा आहे सातारा जिल्हा हा हिरळे सारख्या जुगाऱ्याच्या क्लबचा जिल्हा आहे सातारा जिल्हा हा दारूबंदी असलेल्या तालुक्यात दारूचा महत्व हाडकाचा बंधारा घालणारा जिल्हा आहे एवढाच नव्हे तर सातारा जिल्ह्यामध्ये चक्री नावाच्या जो, जो चक्र ह्यो निर्माण केलेला आहे जो विळका घातलेला आहे आमच्या अपेक्षा होती की सातारा पोलीस किमान चक्रीवाल्यांना फक्त सातारा शहरामध्ये शंभर चक्री आहेत आणि सातारा ते साडेतीनशे चक्री चक्रीचा सा हप्ता पोलिसांना दिला जातो हे चक्रीवाला सांगतात आम्ही सांगत नाही मग ही उराढाल कितीची आहे एका दिवसाची उराडाल किती आहे किमान प्रतिदिवशी दीड कोट रुपये हवाला द्वारे दुसरीकडे पाठवले जातात आणि चक्री चक्रीचारामुळे छाती डोकून सांगतात आमचा बीट अंमलदारापासून ठाणे अंमलदारापासून ए पी आय पी आय डी वाय एस पी जी विषा अगदी विषय हे पाहा स्थानिक गुन्ह्याने विभाग यांना आमचा हप्ता सुरे छाती डोकणे सांगतात नाव फक्त एस पी साहेबांचं येत नाही आम्हाला खात्री आहे की एस पी समीर शेख साहेब या सगळ्यांना ताळ्यावर आणतील म्हणून आम्ही आठ हजार दिवसापूर्वी पत्राचा पत्रव्यवहार केला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही स्पष्टपणे म्हटलंय एस पी साहेब जर तुम्हाला हप्ता भेटत नसेल तर या चक्रीवाऱ्यांचा लाड बंद करा हा चक्रव्यूह पडा पण आज अखेर एकही चक्री बंद झालेले नाही त्यामुळं मग एस पी साहेबांना हप्ता सुरू आहे काय असा प्रश्न समाजातून लोक आम्हाला विचारत आहेत आणि ते फक्त आम्ही आर पी आयच्या माध्यमातून एस पी साहेबांना विचारतो जर हा चक्रव्यूह बंद केला नाही तर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय मित्र पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्याच्या भादरवाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे सातारा तालुकाध्यक्ष परवान अभिजित गायकवाड सातारा महिलागड तालुकाध्यक्ष रोहिणी माने सातारा शहराध्यक्ष श्रवण कुणावळे कोरेगाव तालुकाध्यक्ष पैवन प्रशांत कुमार यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष अनिल धोत्रे महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले या सगळ्या लोकांना सोबत युवक जिल्हा अध्यक्ष विशाल कांबळे आणि जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा महासचिव आदरणीय शिवाजी मोरे साहेब आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की जोपर्यंत एस पी साहेबांना जाग येत नाही तोपर्यंत हे मुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करायची धरणे आंदोलनाचा पहिला दिवस हा पहिला दिवस आम्ही शांततेचा मार्गाने झालेला आहे आम्हाला समजत आहे आय जी साहेब साताऱ्यात आहेत एस पी साहेब तुम्हाला हप्ता चालू असेल तर मग जरा आय जी साहेबांना पण देता काय त्याचाही खुलासा करा नाहीतर सगळे चक्रीवाले स्वतः सरळ करा आणि पुन्हा एकदा दाखवा सातारा जिल्ह्याचा सा एस पी हा नुसता एस पी नाही तर सातारा जिल्ह्याचा सा एस पी समीर शेख हा सिंगम आहे हे सर्वसामान्याला द्या अरे सगळीच म्हणतात चुलबुल पांडे आहे सगळीच म्हणतात दबंग आहे समीर शेख साहेब तुम्ही दबंग आहे तुम्ही चुलबुल पांडे तुम्ही सिंगम आहे पुन्हा एकदा चक्रीवाले तुमची खिल्ले उडावतात म्हणून आमची विनंती आहे आणि त्या विनंतीसाठी